नववर्षाच्या स्वागतादरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पर्यटन स्थळांवर पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला असल्याचं पोलीस प्रशासनानं जाहीर केलं होतं. मात्र अतिउत्साही पर्यटकांना आवर घालण्यात पोलीस प्रशासनाला अपयश मिळत आहे. अशीच एक घटना revdanda समुद्रकिनारी उघडकीस आली असून पर्यटकांनी आपली आलिशान फेरारी कार ही चक्क समुद्राच्या वाळूत घुसवली. ही कार वाळूत रुतून बसली. शेवटी ह्या आलिशान फेरारी कारला बैलगाडीच्या सहाय्याने खेचून वाळूतून बाहेर काढण्यात आलं. नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटक मोठ्या संख्येने जिल्ह्यामध्ये दाखल झाले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील पर्यटन स्थळं गजबजून गेली आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पर्यटन स्थळांवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला आहे. पर्यटकांना प्रशासनाकडून आवश्यक त्या सूचना देखील देण्यात आल्या आहे. मात्र काही अतिउत्साही पर्यटक या सूचनांकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून आलंय. अशीच एक घटना revdanda समुद्रकिनारी उघडकीस आली आहे. पर्यटकांनी आपली आलिशान फेरारी गाडी थेट समुद्रकिनारी घुसवली. ही गाडी समुद्रकिनाऱ्यावरील वाळूमध्ये रुतली. अनेक प्रयत्न करूनही पर्यटकांना आपली गाडी बाहेर काढण्यामध्ये अपयश आलं. शेवटी यावेळी समुद्रकिनारी उभ्या असलेल्या स्थानिक बैलगाडी चालकाने त्यांना मदत केली. दोरीच्या साहाय्याने कारला बैलगाडीला बांधण्यात आलं. यानंतर बैलगाडीने ओढून या कारला रुतलेल्या वाळूतून बाहेर काढलं.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.